नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची चटणी. यासाठी आपल्याला इथं लागणार आहेत 1 वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी लाल मिरची, अख्खी सगळी लाल मिरची लागणार आहेत, मीठ आणि लसणाच्या पाकळ्या. सुरुवातीला आपण शेंगदाणे हे तव्यावर खरपूस भाजून घेणार आहोत. शेंगदाणे हे जास्त भाजले गेले नाही पाहिजे. खरपूस होईपर्यंत आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे शेंगदाणे आपण हे भाजून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल मिरची, भाजलेले शेंगदाणे, लसणाच्या पाकळ्या आणि चवीनुसार मीठ घेणार आहोत. लसणाचा आपण थोडा जास्त वापर करणार आहोत, कारण त्यामुळे ही चटणी चविष्ट अशी बनते. हे वाटा आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. आपण बघू शकता आपली चटणी ही बनून तयार आहे. चटणी ही जास्त बारीक नाही वाटायची, थोडी जाडसरच राहू द्यायची. अशा प्रकारे आपली शेंगदाण्याची चटणी ही बनून तयार आहे.